नवउद्योजक घडविण्यासाठी व त्यांना मार्गदर्शन करण्याच्या उद्देशानं एमआयडीसी येथे अनुसूचित जाती जमाती मधील सुशिक्षित बेरोजगार युवक, युवती व महिलांसाठी एक दिवसीय मोफत उद्योजकीय कार्यशाळा पार पडली. एमआयडीसी येथील मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या सभागृहात झालेल्या या कार्यशाळेला युवक युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. maharashtra राज्य लघु उद्योग विकास महामंडळ व Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजच्या वतीने तर sharp business consultancy MSME training इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने ही कार्यशाळा पार पडली आहे. डिक्कीचे अधिकारी चंद्रकांत काळोखे, प्रदीप बागुल तसेच पंजाब नॅशनल बँकेचे वरिष्ठ अधिकारी कारले, उद्योजक सुभाष टांगळ, विशाल बगाडे, शार्प बिझनेस कन्सल्टन्सी संचालक रविराज भालेराव यांनी प्रशिक्षणार्थी युवक युवतींना उद्योगासाठी शासकीय कर्ज योजनांची माहिती दिली.
नमस्कार, मी रविराज भालेराव, sharp business consultancy and MSME training institute. आज दिनांक 24 जून 2024 रोजी डिक्की व MSIDC याच्या माध्यमातून एक दिवसीय उद्योजकीय कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. या कार्यशाळेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी, जवळजवळ 75पेक्षा जास्त लोकांनी फॉर्म भरलेले होते. त्यापैकी आपण 50 जणांचं सिलेक्शन्स केलेलं होतं. या 50 जणांना ह्या पूर्ण प्रशिक्षणामध्ये व्यवसाय कुठला कुठला करावा, कुठल्या कुठल्या व्यवसायासाठी जास्त मागणी आहे, त्याच पद्धतीने सरकारी कुठल्या कुठल्या योजना आहेत, त्याच्यामध्ये कुठले कुठले लायसन्स वगैरे लागतात आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे लोन्स आहेत, त्याच्यासाठी कागदपत्र काय काय लागतात, ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन आपले डिक्कीचे जे प्रतिनिधी ahmednagar जिल्ह्याचे चंद्रकांत काळोखे सर, तसेच डिक्कीचे पुणे विभागाचे अधिकारी बागुल सर हे आलेले होते. आणि या माध्यमातून आपल्या बऱ्याचशा जे काही प्रतिनिधी होते, जे वेगवेगळ्या नाशिक जिल्हा असेल किंवा धुळे जिल्हा असेल, nagar जिल्हा असेल, नगरच्या तालुका औरंगाबाद या ठिकाणाहून बऱ्याचशा मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी कार्यक्रमासाठी, नियोजनासाठी आलेले होते. तर आपल्या ह्या सर्व वाटचालीसाठी पूर्णतः सर्व प्रशिक्षणार्थींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार, जय भीम. तर या ठिकाणी दिनांक 24 जून 2024 रोजी ahmednagar या ठिकाणी आपण जो RAMP training program, raising and accelerating MSME performance या विषयाला अनुसरून दलित उद्योजकांसाठी तसेच महिला उद्योजकांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या ठिकाणी साधारणतः 50पेक्षा जास्त प्रतिनिधींनी सहभागी घेतलेला आहे आणि निश्चित त्यांचे देखील फीडबॅक हे अतिशय सुंदर होते. अगदी 10 वाजेपासून तर 7 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत कार्यक्रम म्हणजे चालणार होतं, परंतु 7 वाजेपर्यंत लोक थांबून प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, तसेच आजच्या दिवसभर केलेलं जे काही मार्गदर्शन आहे, तर त्या पद्धतीने आजचा हा कार्यक्रम आपण यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. सर्व उपस्थित उद्योजक असतील, नवउद्योजक असतील, डिक्कीचे त्या ठिकाणी प्रमुख कोऑर्डिनेटर ahmednagarचे श्री काळोखे साहेब यांनी देखील पूर्ण दिवस या कार्यक्रमामध्ये उपस्थित दाखवली. त्या अनुषंगानं आजच्या या कार्यक्रमाचे ahmednagarचे जे काही आयोजक आहेत, भालेराव सर, शार्प बिझनेस कन्सल्टन्सी यांच्या या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम हा यशस्वीरित्या पूर्ण झाला असे मी सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
तर उद्योजकता विकास, आर्थिक नियोजन, विक्री व्यवस्थापन, उद्योजक क्षेत्रातील संधी इत्यादी विषयांवर मार्गदर्शन केलं.
नमस्कार, मी Chandrakant Kalokhe, Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीचा nagar डिस्ट्रिक्टचा coordinator आहे. आज मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या या सभागृहामध्ये जिल्ह्यातील SC आणि STच्या महिला व उद्योजकांसाठी कार्यशाळा मोफत घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांना खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन, विविध योजना, विविध प्रकारचे फंडिंग, विविध प्रकारच्या मिळणाऱ्या सबसिडी याची तंतोतंत माहिती देण्यात आली. आणि आजचं हे प्रशिक्षण शिबिर म्हणजे कार्यशाळा ही सगळ्यांसाठी मोफत होती. आम्हाला अक्षरशः 5 ते 6 दिवसात उत्तम प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. जवळ 60 ते 70 महिला उद्योजक व पुरुष उद्योजक या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. सकाळी 10 वाजतापासून आत्ताचे 7 वाजलेले आहेत. आत्तापर्यंत ही जायला तयार नाहीत मंडळी. इतक्या प्रकारे त्यांचं समाधान झालं आहे असं आम्हाला जाणवते. आणि डिकीच्या माध्यमातून, त्याचबरोबर MSSIDCच्या माध्यमातून पूर्ण maharashtraतच, nagar जिल्ह्यातच नव्हे, आजची सुरुवात खऱ्या अर्थानं maharashtraतली पहिली पुण्यात, सॉरी, नगरमधून झालेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. येणाऱ्या काळात त्यांना ज्या ज्या पद्धतीने संवाद होईल त्या त्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन, सहकार्य डिकीच्या माध्यमातून प्रामाणिकपणे केलं जाणार आहे. सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करत असताना प्रोजेक्ट रिपोर्ट असतील, वेगवेगळ्या प्रकारची माहिती असेल, विनाशुल्क, विना मोबदला मोफतपणे दिली जाणार, हे फार जाहीरपणे आणि विनम्रपणे सांगतो. धन्यवाद.
प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना सहभाग प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं आहे.
माझे नाव मिथुन कल्पन भोसले, राहणार खांडवी, तालुका जामखेड, जिल्हा ahmednagar. मी खांडवी गावातून आलो nagar जिल्ह्यामध्ये. भालेराव सरांनी खूप छानपैकी कार्यक्रम घेतला नगरमध्ये आणि आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला ST कॅटेगरीमध्ये, ST कॅटेगरीचा असून आम्हाला चांगली संधी नाही का भेटावं ह्यासाठी खूप प्रयत्न केले त्यांनी, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते, मी पल्लवी दिवे. आज मी या कार्यक्रमाला आले, डिकीच्या कार्यक्रम. फर्स्ट टाइम मी म्हणजे पहिले पण येऊन गेलेले महिला दिनानिमित्त पुण्यामध्ये जे प्रोग्राम झाला होता त्यानिमित्त. त्यानंतर मी आता इथं आलं तर काळोखे सरांनी, भालेराव सरांनी जे मार्गदर्शन केलं आम्हाला, जसं B2B A, B2C A, B2G A, जे काय इन्फॉर्मेशन होती त्यांनी आम्हाला म्हणजे खूप छानपणे आम्हाला सांगितली आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
माझं नाव लक्ष्मी कैलास उमाप, मी श्रीरामपूरून बिलॉंग करते. आजची जी कार्यशाळा आयोजित केली होती. खूप छान प्रकारे आम्हाला माहिती मिळाली व जेवण वगैरे पण खूप छान प्रकारे त्यांनी आयोजित केलं होतं. बँकिंगविषयी जी माहिती नव्हती ती पण माहिती मिळाली आम्हाला चांगल्या प्रकारे. आणि खरंच जे आम्ही आत्ता जी संख्या कमी होती ती जास्तीत जास्त इथं वाढली पाहिजे व डिक्कीच्या मार्फत अजून उद्योजक घडले पाहिजे, एवढं बोलते.
माझं नाव नीलम सिद्धार्थ उबाळे. आज जो 24 तारखेला इथं प्रोग्राम जो झाला, तर खूप भालेराव सर, काळोखे सर त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं की कर्ज प्रकरण कसे घ्यायचे, कसं आपण स्वतःचा विकास करू शकतो, उद्योजक बनू शकतो. असं डिक्कीच्या माध्यमातून खूप दिवसभर आम्हाला खूप छान प्रशिक्षण दिलं आणि मी त्यांचे दोघा तिन्ही सरांचे खूप आभार मानते की असे प्रशिक्षण त्यांनी वारंवार महिलांसाठी, खास करून महिलांसाठी हे सगळे असे उद्योजक, महिला उद्योजक जास्त बनाव्यात यासाठी त्यांनी हे असे प्रशिक्षण ठेवले पाहिजे.
डिक्कीच्या माध्यमातून मी गणेश सोपान आखाडे, राहणार बुऱ्हाणनगर इथून आलो होतो. आज 24/6/2024 रोजी कार्यक्रम झाला आपला डिक्कीच्या माध्यमातून. त्यामध्ये आम्हाला सर्व माहिती पूर्णपणे देण्यात आली. विविध योजना, विविध आपले व्यवसायासाठी लागणारे कागदपत्र किंवा बँका यांच्या योजना, बँकेचे मॅनेजर किंवा अधिक इतर व्यक्ती यांनी आम्हाला संपूर्ण माहिती दिली आज या ठिकाणी आणि एकदम व्यवस्थित त्यांनी सर्व योजना आम्हाला समजून सांगितल्या.